बांदा दोडामार्ग राज्यमार्गावरील पानवळ येथे आज सकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास दोन एसटी बसमध्ये समोरासमोर भीषण धडक होऊन अपघात झाला. या अपघातात दोन्ही बसचे चालक आणि काही प्रवासी जखमी झाले आहेत. सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फुकेरीहून बांद्याच्या दिशेने येणाऱ्या फुकेरी बांदा बसला समोरून भरधाव वेगात येणाऱ्या उस्मानाबाद पणजी बसने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की फुकेरी बसच्या चालकाच्या बाजूचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. चालकाने ब्रेक लावून बसवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र उस्मानाबाद बसच्या वेगामुळे ती फुकेरी बसला सुमारे 100 फूट फरफटत घेऊन गेली. या अपघातात फुकेरी बसमधील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. सर्व जखमींना तातडीने बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर दोन्ही एसटी बस रस्त्याच्या मध्यभागी अडकल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. यामुळे शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, आठवडा बाजारासाठी जाणारे लोक आणि शिक्षक अडकून पडले होते. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत रस्त्याच्या एका बाजूने दुचाकी आणि पादचाऱ्यांसाठी मार्ग मोकळा करून दिला. अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस ठाण्याचे दत्ताराम पालकर, सीताकांत नाईक तेली आणि विलास भोगले यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. एसटी व्यवस्थापनाचे अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. सुमारे 2 तासानंतर एक एसटी बस बाजूला करून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली, ज्यामुळे अडकलेली वाहतूक पूर्ववत झाली.